श्रावण महिन्यात कोणत्या देवाची विशेष पूजा केली जाते? एक विष्णू, दोन ब्रह्मा, तीन शिव, चार गणेश. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शिव. श्रावण महिन्यात कोणता सण येतो? एक दिवाळी, दोन रक्षाबंधन, तीन होळी, चार मकर संक्रांती. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रक्षाबंधन. असा कोणता पक्षी आहे जो उडताना झोपू शकतो? एक पोपट, दोन घुबड, तीन कबूतर, चार अल्बट्रॉस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अल्बट्रॉस. कोणत्या राज्याला भारताची मसाल्याची बाग म्हटले जाते? एक केरळ, दोन तमिळनाडू, तीन आसाम, चार कर्नाटक. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक केरळ. मीनाक्षी मंदिर कुठे स्थित आहे? एक कर्नाटक, दोन तमिळनाडू, तीन आंध्र प्रदेश, चार केरळ. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार केरळ. बंगालचा शोक म्हणून म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? एक गंगा, दोन ब्रह्मपुत्रा, तीन दामोदर, चार हुगळी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दामोदर. भांगडा हा कोणत्या राज्याचा लोकप्रिय नृत्यप्रकार आहे? एक गुजरात, दोन पंजाब, तीन हरियाणा, चार राजस्थान. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंजाब. घुमर हा लोकनृत्य कोणत्या राज्याचा आहे? एक पंजाब, दोन गुजरात, तीन राजस्थान, चार हरियाणा. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन राजस्थान. सबरीमला मंदिर कोणत्या राज्यात आहे? एक कर्नाटक, दोन तमिळनाडू, तीन आंध्र प्रदेश, चार केरळ. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार केरळ. लिंगराज मंदिराचे बांधकाम कोणी केले होते? एक चंद्रगुप्त मौर्य, दोन हर्षवर्धन, तीन ययाती केशरी, चार समुद्रगुप्त.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ययाती केशरी. मुळे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? एक हॉट, दोन कॅन्सर, तीन शुगर, चार पथरी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हार्ट. चिप्सच्या पॅकेटमध्ये कोणती हवा भरली जाते? एक नायट्रोजन, दोन ब्युटेन, तीन हिलियम, चार ऑक्सिजन. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नायट्रोजन. शेतकऱ्याचा मित्र कोणत्या जीवाला म्हटले जाते? एक मुंगीला, दोन फुलपाखराला, तीन गांडुळाला, चार मधमाशीला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गांडुळाला. सूर्यकिरणांमध्ये एकूण किती रंग असतात? एक दोन रंग, दोन सात रंग, तीन पाच रंग, चार तीन रंग. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सात रंग. जगात सर्वाधिक मोबाईल फोन बनवणारा देश कोणता? एक भारत, दोन चीन, तीन जपान, चार अमेरिका. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चीन. भारताची लोकप्रिय भाजी कोणती आहे? एक फुलकोबी, दोन बटाटा, तीन पालक, चार टोमॅटो. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बटाटा. घरामध्ये कोणते रोप लावल्याने डास येत नाही? एक तुळस, दोन नीम, तीन वाड, चार पिंपळ. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तुळस. माणसाचा सर्वात मोठा शत्रू कोणता प्राणी आहे? एक डास, दोन मुंगी, तीन साप, चार कासव. उत्तर माहीत असल्यास कमेंट करत चला. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डास. भारतीय तिरंग्यातील मधल्या रंगाचा अर्थ काय आहे? एक शक्ती, दोन शांती, तीन समृद्धी, चार साहस. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शांती.